सगळं करून दिलं, म्हणजे जे पाहिजे त्यांना ते गाड्या आपल्या सगळं आपलं, तरी ह्यांनी काही केलं नाही. म्हणजे जेव्हा मला API बदलायला लागले का, परमिशन भेटायला का, तेव्हा मला डाऊट आला. ह्यांनी PIच दिलं नाही तेव्हा.
मी लवकर नाही अटक केले आरोपींना तर मी बोलतो सगळ्यांशी, साहेबाला बोलतो, दोन्ही उपमुख्यमंत्र्याला सांगतो, SIT लवकर नेमायला सांगू, CID पण सांगू, दोन्ही तिन्ही तपास होणं गरजेचं, नाहीतर पूर्ण जिल्हाच बंद करून टाकू.
SIT दम डाटा जर काढला ना PI Sanap, ते म्हणजे PI सानपचा CDR जर काढला तर ते सगळंच निष्पन्न होऊन जाईल.
आता त्यांचे सगळे पोलीस अधीक्षक सांगतात आपल्याला, कॉन्स्टेबल सांगतात, बंगल्याहून फोन आला, तपास थांबविला.
22 तारखेपासून डिसेंबर
मग आता हे हां हां, कोणी पण असो, मग ते आपल्याला सानप साहेब सरांचे CDR तपासणं.
नाही तो कोणी असो, मी नाही सोडणार, तो कोणी पण असो, कोणी पण असो, जर माणसानं मारलं ते ऐकतानाच इतकं वाईट वाटतं की समजा ठीक आहे एखादा खून झाला ठीक आहे, तुम्ही मांस नेताय म्हणजे ही खूप अवघड आहे.
हां हां हां. आता एक स्टेटमेंट कसं देऊ शकतो बाळाभाऊ बांगर की मांस नेला, 8 दिवस खिशात ठेवला, अशी काही हे.
आता ते तो काय म्हणजे संस्था 18-19 संस्था चालवत होतो तो काही असा पुढे यायला काही थोडाच हे.
हां.
एखादा माणूस मारू शकतो, हाणू शकतो, पण इतकं क्रूर हे अवघड आहे. इतकं क्रूर
जाऊ द्या, जाऊ द्या, पत्रकार आहेत ते, जाऊ द्या भैया थोडं.
संभाजी
जाऊ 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 द्या, पत्रकार आहेत ते भैया, थोडं थांबा.
हो संभाजी.
क्रूर मारणं अवघड आहे.
संभाजी.
एखाद्याचा मांस नेणं म्हणजे हे आणखीन मी तरी नाही माझ्या काळात ऐकलं.
नाही
मारू शकते, हाणू शकते, ते एकामेकाला गाडीने ॲक्सिडेंट होतो, पण माणसाचं मारलाय म्हणून हे दाखवण्यासाठी नेणं म्हणजे हे खूप हे देशाच्या विरोधात ही गुंडागिरी आहे. काय ते ठेवत नाही कोणाला, सगळे घालतो मध्ये. आणि जवळ एक दौर तर असा निर्णय घेऊ, जर नाही त्यांना वेळ देऊन नाहीच ऐकलं, आता तुमचा वेळ वेगळा आणि माझा वेळ वेगळा आहे, एकदा देतो, नाही ऐकलं जोपर्यंत आरोपी अटक होत नाही, पूर्ण जिल्हाच सुरू नाही ठेवायचा.
आम्हाला.
मी एवढा 15 ते महिनाभर गुंतलेलो आहे थोडा फक्त,
हो.
हो ना,
याच्यातून मी एकदा रिकामा झालो, एक म्हणजे एक महिनाभरच, जास्त नाही, जोपर्यंत अटक होत तोपर्यंत जिल्हा सुरू नाही होऊ देत आपण.
25 ऑगस्ट.
एक दिवस बंद आणि 2 दिवस बंद नाही, जिल्हा सुरू नाही होत. कोणता नेता बी कसा येतोय बीड जिल्ह्यात तेही बघू मग.
नाही, मग बाळाभाऊ म्हणतात ना की मी SP Thakur सरांना बी जबाब दिला होता, पण त्यांनी बी काही सिरियस घेतलं नाही. मग ठाकूर SP सरांचे बी CDR तपासले पाहिजेत ह्यात, की त्यांच्यावर कुणावर दबाव आलता, मग त्यांनी त्यांच्या स्टेटमेंट का PI सानपला सांगितलं नाही की तुम्ही आरोपी अटक करा.
ठीक.
हे एक महत्वाचा मुद्दा आहे की ठाकूर SP सरांचे बी त्या पिरियडचे CDR तपासले पाहिजेत. ह्यांनी स्टेटमेंट दिलं त्यावेळेस की कुणाकुणाचे फोन आले आणि ह्यांनी का तपास थांबवला.
हे बघा, आम्ही भाऊ म्हणून सोबत आहे, पण मी एखाद्या मॅटरमध्ये आलो ना तर मी पूर्ण काम करतो, मी असा अर्धवट सोडणार नाही.
हां हां हां. म्हणून मी आव्हानच तसं केलं मोठ्या भावाप्रमाणे. मी सगळं खेटलं, सगळं हे केलं, म्हणजे एकदम सगळ्यांना आव्हान केलं,
आता कुठवर लेडीज एकटी आहे आता.
अरे आपण आहेत ना सगळे.
कुठवर फिरायचं मी सांगा.
एक हे बघा, ती कोणाची तरी सून आहे, कोणाची तरी लेक आहे, कोणाचा तरी मुलगा गेलाय,
हे लेकरं काय म्हणतात डायरेक्ट, हे लेकरं काय म्हणतात, मामा राहू दे आपण त्याचा काटा
कोणाच्या तरी लेकीचं कंपाळाचं कुंकू गेलं.
हम्म.
काढू,
अरे नाही रे बाबा. हां.
असा हिशोब व्हायला.
मग तेच आपलं त्यांच्या डोक्यातलं काढायचं आपल्याला, त्यासाठी आपल्याला न्याय पाहिजे.
मामा आपल्याला तर आरोपी माहीत झालेत ना,
जातील, आरोपी अटक होणार.
हा.
ते म्हणते आपल्याला तर आरोपी माहीत झालेत ना, आपण मारू म्हणते. त्याच्यामुळे मी ते लेकर आहे म्हणून काही
जिल्हा वेळ आली ना तर जिल्हाच नाही तर राज्य बी सुरू नाही होऊ द्या. यांना वेळ देऊ, तितक्या वेळेच्या आत त्यांनी अटक केले तर ठीक, जिल्हा सुरू नाही होऊ द्यायचा. 2 दिवस बंद केला, तिसऱ्या दिवशी पेपरला बातम्या आणल्या नुसत्या आणि टीव्हीवर दाखवलं, ते नाही. आरोपी अटक होतो तोपर्यंत जिल्ह्यात पाऊलच ठेवून देत नाही कोणत्याच पक्षाच्या नेत्याला, मग ते कोणी कोण असू दे.
नाही तसं नाही, असं गरीब कुटुंबाला न्याय पाहिजे आपल्याला.
मिळणार तुम्हाला न्याय, न्यायच मिळणार.
हा. म्हणजे एकतर ह्यांनी असे नव्हते की राजकारणी नव्हते की कोणाच्या कशातच नव्हते.
आता जे SP साहेब आलेत ते म्हणजे कोणाच्या दबावाखाली अगर काही नाहीत.
नाही, आता GSP चांगले आहेत.
आता जे SP जरा हे कावत साहेब
हां, कावत साहेब.
नाही, ते सकारात्मकच भूमिका देतात केव्हा पण.
सकारात्मक ते जे त्यांनी चॅलेंज म्हणून ही आपली केस घेतली.
हा, चॅलेंज म्हणून जसं म्हणजे हा.
आता म्हणले मी तपास DISP लेवलच्या अधिकाऱ्याकडे देणार नाही, मी LCBला तपास देतो, मी स्वतः 8 दिवसाला त्याचं हे घेतो आणि 8 दिवस लागणार बी नाहीत म्हणले, मी माझ्या कंडिशननं करतो. सगळं बोलणं झालं. मग आता लेडीजला कोण सांगणार बाहेर आल्यावर, तिनं ते हे घेतलं.
नाही नाही, तुम्ही गरजेचे आहे, कारण ते
काय करावं, किती दिवस लढावं हे.
आपण तुम्ही नसल्याच्या नंतर ते न्याय कोण घेणार?
हा. मग त्यांना कोण तपास नाही, त्यांना कोण मागणार तरी कोण मग?
कोण घेणार आणि लेकरांना कोण बघणार?
तुम्ही
त्यांचं भविष्य आहे.
नाही नाही, त्यांना बघा मग न्याय तरी कोण मागणार?
न्याय बघायला पाहिजेत ना.
मग त्या दिवशीच म्हणलं ना, माझ्यावर NC दाखल केली दुसऱ्या दिवशीच. मला काही एन्काउंटर केलं आणि केस बंद केली तर तुम्हाला कोण न्याय मागणार आहे?
नाही, त्यांनी काय होत नाही, मी बोलतो SP सांगतो ते त्याला.
मग
SP चांगलं आहे, SP tight आहेत, SP कोणाच
आपण याच्यात 100% आरोपींना अटक करायला लावू.
ठाकूर SPचा एक CDR काढायला हवा, सानप सरांचा एक, म्हणजे बाळाभाऊ बांगरनं जेव्हा स्टेटमेंट दिलं त्यावेळेस कुणाला त्यांनी फोन केले आणि कुणाला ह्यांनी फोन केले, त्यातच आरोपी निष्पन्न होते की कुणाचे फोन आले आणि कुणाचे गेले. कारण त्यांनी सांगितलेलं आहे की मी SP सरांना पण बोललेलो या गोष्टीवर, तरी SP सरांनी दखल घेतली नाही त्यावेळेसच्या ठाकूर सरांनी. मग का म्हणून थांबवला, ह्याच्यात रहस्य काय आहे एकदम?
त्या सगळ्या तपास यंत्रणेला त्यांना सांगू की त्या गठीत करा म्हणून, आरोपींनी अटक करायला सांगू.
हा.
मी गाडीत पण बोलतो आता, आताही मी साहेबाला फोन लावला, येईल त्यांचा हा फोन आला की मी ताबडतोब तुम्हाला निरोप देतो.
4 दिवस तपास थांबतोय, अजून उघडतोय, 4 दिवस बंद होतोय.
काय होते ते 4 दिवस बोललं मीडियात की 4 दिवस तपास करायला म्हणते, पुन्हा लगेच थंड होते, पुन्हा ते काहीच नाही.
हा. हा.
आणि जे मागे SIT नेमली होती सावय साहेब, हे 8 दिवस काम केलं त्यांनी, 8व्या दिवशी जिकडल्या तिकडे पोलीस स्टेशनला कॉन्स्टेबल दिसायले.
नाही, आता नाही थंड होणार, आता थंड नाही होणार. मी 1 महिना ते 15 दिवस गुंतलोय फक्त.
ते एकदा तुमचं हे मुंबईचं.
हा, एकदा झालो मी की पूर्ण तडीला लावतो, सोडत नाही. त्याच्या आत केलं तर आपण सगळेजण पाहू.